नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExam या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण TCS आणि IBPS पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? 9 जानेवारीला साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, सध्याचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहे? ऑप्शन आहे संजीव खन्ना, धनंजय चंद्रचूड, भूषण गवई, के.जी. बालकृष्ण. याचं उत्तर आहे संजीव खन्ना हे सध्याचे विद्यमान सरन्यायाधीश आहे. पुढचा प्रश्न, मागील 3 वर्षाच्या तुलनेत भारताचा बेरोजगारीचा दर सध्या कसा आहे? वाढत आहे. वर्ष 2024मध्ये भारतातील बेरोजगारीचा दर किती टक्के आहे? 9.2% आहे. यंदाचे महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर मधील कोणत्या मैदानावर होणार आहे? याचं उत्तर आहे वाडिया पार्क मैदानावर. यंदाचे महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत किती संघ सहभागी होणार आहे? याचं उत्तर आहे 42 संघ सहभाग होणार आहे. वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक्स याच्या अहवालानुसार उच्च शिक्षणासाठी जगात विख्यात विद्यापीठाची संख्या कोणत्या देशात सर्वाधिक आहे? अमेरिका या देशात सर्वाधिक आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक याच्या अहवालानुसार उच्च शिक्षणासाठी जगात विख्यात विद्यापीठाची यादीमध्ये भारतातील किती विद्यापीठांचा समावेश आहे? याचं उत्तर आहे 1. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड करण्यात आली आहे. भारतीय रेल्वे हे जगातील कितवे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे? याचं उत्तर आहे चौथे. भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले आहे? नवी दिल्ली येथील रेल्वे स्टेशन हे सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले आहे. पुढचा प्रश्न, 13 मे 2025 रोजी निवृत्त होणारे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्यानंतर सरन्यायाधीशपदी कोण विराजमान होणार आहे? याचं उत्तर आहे भूषण गवई. अनुसूचित जातीमधील भारताचे पहिले सरन्यायाधीश व्यक्ती कोण आहेत? याचं उत्तर आहे के.जी. बालकृष्ण हे पहिले सरन्यायाधीश आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थाचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे डॉक्टर व्ही. नारायण.
भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे विद्यमान प्रमुख कोण आहे? याचं उत्तर आहे डॉक्टर एस स्वामीनाथन. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेतर्फे देण्यात येणारे भटनागर फेलोशिप कोणाला प्रदान करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे प्राचार्य गणपती यादव. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाची अध्यक्षपदी निवड करण्यात आलेले अंजू बॉबी जॉर्ज या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हे क्रिकेटपटू, सॉरी, लांब उडीपटू या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, भूषण गवई हे अनुसूचित जातीतील सरन्यायाधीशपदी नियुक्त होणार असलेले किती व्यक्ती आहे? दुसरी व्यक्ती आहे. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.